मराठी अस्मितेचा नवा अध्याय, वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र, वरळीत ऐतिहासिक विजय मेळावा उत्साहात संपन्न. वरळीच्या एनएससीआय डोममध्ये मराठी माणसाच्या अस्मितेचा आवाज पुन्हा एकदा ताकदीने घुमला, कारण महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन दिग्गज नेते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तब्बल वीस वर्षांनंतर एकाच मंचावर एकत्र आले. या ऐतिहासिक विजय मेळाव्याला मराठी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रचंड उत्साह निर्माण केला. मेळाव्याला संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले, "आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलो आहोत. महाराष्ट्रात राहणारे कोणीही असोत, गुजराती, हिंदी, कन्नड, जो मराठी बोलण्यात अभिमान बाळगतो, तोच खरा महाराष्ट्रीयन आहे," असे त्यांनी ठामपणे सांगितले. या ऐतिहासिक एकत्र येण्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. मनसेचे गोरेगाव विभागप्रमुख वीरेंद्र जाधव आणि शाखा अध्यक्ष शैलेंद्र मोरे यांनीही आपल्या कार्यकर्त्यांसह मेळाव्यात उपस्थिती लावली. आपल्या भावना व्यक्त करताना शैलेंद्र मोरे म्हणाले, "आजचा दिवस खरंच मराठीसाठी खास आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्राच्या जनतेची मनातील इच्छा पूर्ण झाली. आता महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही." या ऐतिहासिक एकत्रीकरणामुळे महाराष्ट्रात नव्या राजकीय समीकरणांची आणि मराठी अस्मितेच्या नव्या पर्वाची नांदी झाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. बातमीसाठी सुरेश खोपकर, मुंबई.